चिखली येथील शेतकरी फुलचंद तांदळे यांच्याकडून त्यांच्या शेतामध्ये रोटर फिरवून सोयाबीन पिकाची नासधूस केल्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र या प्रकरणात आता नवीनच ट्विस्ट समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. कृष्णा तांदळे आणि भास्कर तांदळे यांनी कागदपत्रांच्या आधारे स्पष्टीकरण देत त्या जमिनीवर फुलचंद तांदळे यांचा अधिकार नसून ती जमीन त्रिवेणीबाई तांदळे यांच्या नावावरची, म्हणजे वसंत तांदळे, फुलचंद तांदळे, भास्कर तांदळे यांच्या आईच्या नावावर असून वारसदार म्हणून सगळ्यांना समान वाटणी मिळायला पाहिजे. मात्र फुलचंद तांदळे मी एकटाच मालक असल्याचं सांगून आमची बदनामी करत आहेत, असं स्पष्टीकरण श्रीकृष्ण तांदळे यांनी वारसाची कागदपत्र दाखवत दिलंय. आणि आमच्या विरोधात एफ आय आर का झाला नाही असा संतप्त सवालही यावेळी कृष्णा तांदळे यांनी विचारलाय. खोटी तक्रार दाखल कशी होईल अशा प्रतिक्रिया सुद्धा श्रीकृष्ण तांदळे यांच्याकडून यावेळी देण्यात आलेल्या आहे.
विशेष आमचे श्री चुलते फुलचंद्रराव रामकिसन तांदळे यांनी दोन तीन दिवस झाला गेल्या दोन तीन दिवसापासून आमच्यावर गैरसमज करून कुठल्याही कायद्याच्या पद्धतीनं तथ्य नसून विनाकारण बदनामी करण्याचे प्रयत्न चालू केले आहेत. तरी त्या काय वास्तव आज आम्ही आमच्या जमिनीत आमच्या आजीची जमीन स्वर्गीय मीनाबाई आपलं हे तिरुवनबाई रामकिसन तांदळे याच्या नावची असून त्या सातबाराचे एकशे एकशे अकरा ऑब्लिक दोन गट नंबर असून ह्या जमिनीमध्ये विशेष आमचे वकील साहेब म्हणतात की किनगाव क्षेत्रफळामध्ये एकशे अकरा ऑब्लिक एक ते पाच पूर्ण क्षेत्रफळ त्याचं असून हे वास्तव तसं नाही, हे क्षेत्रफळ वेगळं आहे, त्या क्षेत्रफळात घ्यायचा कुठलाच अधिकार नाही. आणि कायदेशीर लिहितात की आमच्यावर केस करण्यात यावी. विशेष पोलीस महासंचालक लातूर अध्यक्ष साहेबाला अर्ज दिला आहे, त्याच्यामध्ये हेच नमूद केलंय की किनगाव सर्वे नंबरमध्ये एकशे अकरा ऑब्लिक एक ते पाच जमीन माझी असून पंधरा एकर सात गुंठे जमिनीवर त्यापैकी चार एकरवर पाळी घातली. ती चार एकर जमीन चार भाऊ आणि दोन बहिणी या सहा जणांच्या असून वैयक्तिक कुणाचाच तिच्यावर अधिकार नाही. वारसा प्रमाणपत्र कोर्टाचं आमच्याकडे आहे, सातबारा तिची आहे, तरी बी म्हणतात की ह्या जमिनीवर आमच्या पाळी घातली, रोटर फिरवलं, हे साफ चुकीचं असून काही त्याचा अधिकार नाही. त्याचा अधिकार एका एकर पुरता आहे, सगळ्यामध्ये सहाव्या हिश्श्याच्या पद्धतीने जे काय असेल ते असेल. त्याच्यामुळे कुठलाही त्या गोष्टीत तथ्य नसून विनाकारण आमची बदनामी करण्याचे जे चालू आहे तिला थांबविण्यात यावे.